कधी कधी आयुष्य आपल्याला अशा दाराजवळ नेऊन उभं करतं, तिथून परत चालणं शक्य नसतं आणि पुढे जाणं अनिवार्य होतं. प्रत्येक माणसाच्या आयुष्यात एक जागा असते, तिथे पुस्तकं संपतात, ज्ञान संपतं, तर्क चक्र तुटतं आणि मन म्हणतं हे काहीतरी वेगळं आहे. हे मला डोळ्यांनी नाही तर आत्म्यानं समजून घ्यायचं आहे. जिथे शब्द थरथरतात, विचार गोठतात, पण अंतरंगामध्ये काहीतरी पेटतं. आजचा अभंग अशा क्षणासाठी जन्माला आलेला आहे, जो संत तुकाराम महाराज, ज्या संत तुकाराम महाराजांच्या या ओळी फक्त पानावर छापलेले शब्द नाहीत. या ओळी म्हणजे जळणाऱ्या निखाऱ्याने स्पर्शून जावेत आणि मनाचा थरकाप उडावा अशी शक्ती बाळगतात. तू कधी लक्ष दिलंय का, जगात किती लोक आहेत जे ज्ञानाच्या शर्यतीत धावत आहेत, माहितीच्या समुद्रात पाय बुडवत आहेत, पण आत्म्याच्या किनाऱ्यापर्यंत कधी कधी पोचत नाही. कारण ज्ञानाचे पर्वत चढता येतात, पुस्तकांचे ढिगारे वाचता येतात, पण समज ही फक्त बुद्धीची नाही तर आत्म्याची गोष्ट आहे. आजचा अभंग अतिशय शांत पण आतून प्राण हलवून टाकणार आहे. यात महाराज सांगतात, वेदांचं गहिरं ज्ञान हे प्रत्येक पाठीवरच्या अंगावरचं नसतं, ते प्रत्येकाच्या योग्यतेत बसत नाही. पण विठोबांचं नाव ते सहज आहे, सोपं आहे, ते सामान्य लोकांना समजेल असंच बनवलं आहे. तुकाराम महाराजांचा आजचा संदेश हा देव शोधणाऱ्या प्रत्येक जीवासाठी आहे. शिकलेला असो वा अशिक्षित, ज्ञानी असो भोळा, कारण देवाकडे जाणारा रस्ता हा डोक्याचा नाही तर हृदयाचा आहे. आणि म्हणूनच आजचा प्रवास तुम्हाला हलकासा नाही समजू शकत. यात विचार आहे, यात भान आहे, यात कालाचा धग आहे आणि यात माणसाचा संघर्ष आहे. म्हणून या व्हिडिओला फक्त ऐकू नाही, अनुभव. कारण हा अभंग म्हणजे मनात एक दाराची कुंडी उघडणं आहे. ते दार एकदा उघडलं की परत जुनं आयुष्य तसंच दिसत नाही. मायबाप भगिनींनो, तुम्ही जर खरंच आध्यात्मिकतेचा अर्थ शोधत असाल, मनाच्या गाभाऱ्यात शांतता शोधत असाल, जीवनातील दिशाहीन अंधाराला उत्तर शोधत असाल, तर हा व्हिडिओ तुम्हाला फक्त ऐकायचा नाही, पूर्ण बघायचा आहे. हा प्रवास सोडू नका. लाईक करा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण इथून पुढे फक्त आपण संत तुकाराम महाराजांचा अशा ओव्यांमध्ये उतरतो ज्या कधी ऐकलेल्या नाहीत, ज्या जेव्हा समजतात तेव्हा मनाचा कणा हलवतात. हा तुमचा आत्मयात्रेचा नकाशा आहे. आता अभंग ऐकूया. वेदांच्या गहिरा न कळे पाठका, अधिकार लोकांना नाही येर. विठोबाचे नाम सुलभ सोपारे, एकतरी एकसरे भवसिंधू जाणत्या असाध्य मंत्र तंत्र काळ यर तो सकळ मूढ लोक. तुका म्हणे विधी निषेध लोपला, उच्छेद या जाला मार्गाचा.
प्रत्येक ओळीचा अर्थ हळूहळू उलगडत जातो. जणू काही महाराज एका साध्यासारखा वेशात बसले आहेत, हातात टाळ, पायात गुडघ्याजवळ झोकात डोलणारा नाद, आणि ते म्हणतायत, ऐका, हे शब्द तुमच्यासाठी आहेत. वेदांचं गहिरं न कळे पाठका ही ओळ जिथे सुरू होते तिथे संपूर्ण आध्यात्मिक विश्वाचा पाया हलतो. महाराज म्हणतात, वेदांचे गूढ, त्यांचं गहिर तत्वज्ञान, त्यांचं ध्येय हे फक्त वाचणाऱ्यांना कधीच कळत नाही. कारण वेद वाचणं म्हणजे अक्षर ओळखणं नाही, वेद समजणं म्हणजे आत्म्याचा कळस गाठणं. इथे महाराज आपल्याला हलकंसं टोचतात आणि आपल्याला वाटतं की वाचलं, समजलं, पाठ केलं की अनुभवलं, पण तसंच नसतं. वेदांचं गहरं ज्ञान, वेदांचं गहरं अर्थज्ञान हे पुस्तक, पान, नोट, श्लोकांच्या ओव्यांच्या तोंडी लावण्याने येत नाही. कारण वेद म्हणजे अनुभव आणि अनुभव हा आयुष्याचा कठीण प्रसंगातून, सत्याच्या भेटीतून, मनातील बीजे फोडून बाहेर येणाऱ्या वेदनेतून जन्मतो. याचं पुढचं वाक्य, अधिकार लोकांनाही येर. महाराज सरळ म्हणतात, या ज्ञानाचा हक्क प्रत्येकाकडे नसतो. योग्य पात्रता नसेल तर वेदांचा प्रकाश डोळ्यांना नाही दिसत. पात्रता म्हणजे शिकलेलं डोकं नाही, शुद्ध झालेलं मन आहे. याच प्रवाहात महाराज सांगतात की कितीही बुद्धी, कितीही तर्क, कितीही वाद हे सर्व फोल होतात जर मन अहंकाराने भरलेले असेल. अहंकार हा वेदांच्या दरवाजावरचा कुलूप आहे. ज्याचं मन शांत नाही, ज्यांच्या लोभात आहे, राग आहे, मत्सर आहे, ते वेदांचा अर्थ शोधायला गेलं तर तेच शब्द त्यांना काळासारखे भासतात. पण पुढची ओळ जिथे येते तिथे आकाशातला वीज कडाका जसा धडकतो तसा आत्म्याच्या दारावर धक्का बसतो. विठोबांचे नाम हे सुलभ सोपारे. महाराज म्हणतात, वेदांची गाठ पडली नाही म्हणून देव दूर नाही. देवाला समजून घेण्यासाठी हजारो पानांची गरज नाही, कठीण विधींची गरज नाही, गुंतागुंतीच्या मंत्रतंत्रांची गरज नाही. कारण विठोबांचं नाव हे आहेच सामान्य माणसासाठी बनलेलं आहे. तुकाराम महाराज हे वेदांचं महात्म्य कमी करत नाहीत, पण ते म्हणतात, वेदांचा दरवाजा जिथे उंच आहे तिथे विठोबांचं नाम हे प्रत्येकाच्या शब्दात ठेवलेल्या किल्लीसारखं आहे. कितीही गरीब असो, कितीही सामान्य असो, कितीही कष्टात असो, त्यांचं नाव घेतलं की अंतःकरणात प्रकाश पसरू लागतो. यात अहंकार नाही, पात्रतेची परीक्षा नाही. हे नाव म्हणजे स्वतःचा आधार आहे. तरी एक सरे भवसिंधू. इथे महाराज एक अशी गोष्ट सांगतात की शब्दांच्या पलीकडे जाते. भवसागर म्हणजे आयुष्याची प्रचंड लाट, संघर्ष, दुःख, मोह, आसक्ती, भीती, जन्म मृत्यूचा अंतहीन फेर. म्हणजेच महासागरावर बोट चालवणारा एकच दोर आहे, ते म्हणजे नाम.
महाराज इथे जे सांगतात ते गाणं नाही, तो मार्ग आहे. नावाच्या स्मरणाने मनाची अस्थिरता कमी होते, विचारांची धूळ बसते, आयुष्याचा अर्थ स्पष्ट दिसायला लागतो. एक सागर ओलांडायला बोट हवी आणि आत्मसागर ओलांडायला नाव असायला हवं. जाण त्या असाध्य मंत्रतंत्र काळ. जे लोक मंत्रतंत्र, कर्मकांड, फॉर्म्युला, जादूचा शॉर्टकट शोधतात त्यांना महाराज थेट थेट सांगतात, हे मार्ग असाध्य आहेत, कारण हे सर्व बुद्धीला खेळवतात, मनाला नव्हे. मंत्राचा खरा अर्थ समजायला आत्मा लागतो आणि जर आत्मा जागा नसेल तर मंत्रही निरर्थक. म्हणून महाराज म्हणतात, हे सारे गुंतागुंतीचे मार्ग जणू काळाच्या सारखे आहेत. वाट दाखवण्यापेक्षा मनाची गाठ आणखी गुंतवतात. येर तो एकळ मूढ लोक. आणि येथे महाराज ज्या सरळ शब्दात बोलतात, आजच्या काळात जितके चपळ आहेत तितके मूढ आणि म्हणजे मूर्ख नाही. मूढ म्हणजे गोंधळलेला, भ्रमित, मार्ग शोधण्याऐवजी मार्गापासून फाटलेला असाच. माणसांना मंत्रतंत्र आवडतात, कारण ते जलद परिणामाचं आश्वासन देतात. पण नाव नाव प्रभावी आहे, कारण त्यासाठी मनाला बसवायला लागतं. म्हणून लोक गुंतागुंतीला पसंत करतात आणि साधेपणाचं सामर्थ्य दुर्लक्षित करतात. आता शेवटची ओळ, तुका म्हणे विधी निषेध लोपला उच्छेद या झाला मार्गाचा. महाराज म्हणतात, जेव्हा तुम्ही विठोबाच्या नावाला धरता तेव्हा वेळोवेळी केलेले नियम, विधी, निषेध, बंधन हे सर्व ढासळायला लागतात. देवाचे रस्ते इतके सोपे आहेत की गुंतागुंतीचे नियम स्वतःच तुटतात. महाराजांचा संदेश असा आहे की नावात अशी शक्ती आहे की आधीचे सर्व अडथळे उच्छेद होतात, मार्ग स्वतःच स्वच्छ होतो. हे विधान म्हणजे अध्यात्मातील सर्वात मोठी क्रांती, की देवाकडे जाणारा मार्ग हा सुलभ आहे, कठीण नाही. जर या अभंगाने तुमच्या मनात एक ठिणगी पेटवली, एक जरी ठिणगी पेटवली, जर या शब्दाने तुमच्या आत्म्यात जरी एक जरी खिडकी उघडली असेल, तर जर या अर्थाने तुम्हाला जरी जरी शांतता दिली असेल, तर हे थांबू नये. या यात्रेला इथेच सोडू नये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आव्हान करा आणि सांगा पुढचा कोणता अभंग तुम्हाला खोलवरून उतरून ऐकायचा आहे. आजची यात्रा इथेच संपत नाही, ही तर सुरुवात आहे. धन्यवाद.